सावधान बैठे बैठे सावधान.
पवित्र आणि शुद्ध अशा क्षेत्रातून चैतन्यमय वातावरणामध्ये अखंड सेवे सेवा देणारे आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक माननीय सुधीर पुरुषोत्तम डिक्कर सर आज आपल्या सेवेतून निवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने आपण आज या ठिकाणी जमलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक डी के कुलकर्णी सर आणि या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले माननीय औशेकर सर, आपल्या शाळेतील सर्व शिक्षक, शालेय मंत्रिमंडळ आणि सर्व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वी तलावर आपण जन्मतो. जन्मल्यानंतर प्रथम विद्यापीठ आपलं कुटुंब असतं. आपली आई पहिली गुरुजी असते आणि आपलं कुटुंब हे प्रथम विद्यापीठ असतं. या विद्यापीठातून शिक्षण घेऊन जेव्हा आपण पुढच्या जीवनातील शिक्षणासाठी शाळेत पहिलं पाऊल ठेवतो, त्यावेळेस पुढील पूर्ण आयुष्याचा पायाभरणीचा काम प्राथमिक गुरुजी करतो आणि या प्राथमिक गुरुजींच्या पायाभरणीमधूनच माणसाची फार मोठी इमारत उभी राहते. या पृथ्वीवर आल्यानंतर गुरुजी म्हणून ज्या व्यक्तीला स्थान मिळालं, पात्र मिळालं, तो सगळ्यात भाग्यवान असतो असं मी मानतो. कारण अखंड अगदी बालपणापासून ते निवृत्तीच्या वयापर्यंत पहिला काळ सुद्धा शाळेत जाण्यात जातो, शिकण्यात जातो. त्याच्यानंतर गुरुजी म्हणून लागल्यानंतर अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत शाळेत जायचं आणि शाळेत जाणं ही एक वेगळी आनंदाची बाब आहे. आणि हा आनंद सोहळा गुरुजी म्हणून प्रत्येकाला उपभोगता येत नाही. पण ज्यानं या क्षेत्रात, या पवित्र क्षेत्रात जिथं प्रचंड काम करता येतं, अशा प्रचंड क्षेत्रामध्ये ज्यानं पाऊल ठेवलं तो या पृथ्वीवरला भाग्यवंत गुरुजी असं मी समजतो. डॉक्टर असू देत, इंजिनियर असू देत किंवा इतर कुठलाही व्यवसाय असू देत, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आज आपण तुम्ही आमच्यासोबत वागता बोलता, दिवसभरात आपण सगळेजण हसतो खेळतो, कसल्याही प्रकारचं ताण या ठिकाणी नसतो. दररोज नवनिर्मितीची या ठिकाणी प्रक्रिया घडत असते. मुलांनो, गुरुजी हे तुम्हाला शिकविण्यासाठी इथे येत नसून तुम्हाला मदत करण्यासाठी येतात. किंबहुना तुमच्यासोबत आम्ही दररोज शिकायलेले असतो. बघा, कायमस्वरूपी विद्यार्थी म्हणून आम्ही गुरुजी राहतो आणि तुमच्याच कृतींवर अनेक अनुभव आम्ही घेत असतो आणि ही अनुभवांची शिदोरी तुमच्यासोबत वाटत असतो. डिक्कर सर शाळेमध्ये आले आणि त्यांच्या बऱ्याच बहुआयामी व्यक्तिमत्वांचा आपल्या सर्वांना फायदा झाला. बघा, वाचन हा माणसाचा तिसरा डोळा आहे आणि हा उघडणं अपेक्षित असतं. कुतूहलाचा तिसरा डोळा मुलांचा उघडणं अपेक्षित असतं. त्यासाठी कुतूहल जपलं पाहिजे, यासाठी आपण सतत काम करत असतो. डिक्कर सरांच्या अंगी असलेला पुस्तक वाचनाचा जो गुण आहे तो आपण सगळ्यांनी घेतलेलाच आहे. त्यांच्या वेगवेगळ्या बहुआयामी व्यक्तिमत्वामधले जे गुण आहेत ते आपण हेरलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना त्यांच्या अनेक गुणांची ओळख सुद्धा झालेली आहे. आम्ही सर्व सहकारी म्हणून त्यांच्या आरोग्याविषयी सल्ले असतील, वाचनाविषयीच्या गोष्टी असतील, किंबहुना स्वतःच्या व्यक्तिमत्वामधला त्यांचा जो काही वागणं बोलणं आहे. सेलू तालुक्यात जेव्हा मी पाऊल ठेवलं त्यावेळेस त्यांची आणि माझी प्रथम भेट चव्हाण वकील यांच्या कार्यालयात झाली. त्यावेळेस ते आपल्या शाळेमध्ये नव्हते, ते दुसऱ्या शाळेत होते. पण ज्यावेळेस बोलताना त्यांच्या बोलण्यातील ज्या काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या त्यावेळेस एक वेगळा वाचन करणारा माणूस, विद्वान माणूस म्हणून मला समजलं आणि नंतर ते आपल्या शाळेत आले आणि मागील बऱ्याच एक चार पाच वर्षापासून त्यांच्यासोबत काम करताना मला प्रचंड आनंद मिळाला. खूप काही नवीन नवीन गोष्टी मी त्यांच्याकडून शिकलो. म्हणतात ना, अनुभवांचे बोल आणि प्रत्यक्ष अनुभव घेतलेली माणसं आपल्यासोबत असताना मागच्यांना म्हणजे पुढच्याच ठेस मागचा शहाणा असा जो प्रकार असतो तो आम्हाला अनुभवता आला. सरांना आलेले अनुभव ते अनुभव आम्ही घेतले आणि आम्ही म्हणजे शिकत गेलो. म्हणजे आपल्यासोबत अनुभव संपन्न माणसं असणं किती गरजेचं असतं हे मी त्यांच्याकडून पाहिलं. विद्यार्थी मित्रांनो, या क्षे चैतन्यमय सोहळ्यातून निवृत्त होत असताना नक्कीच सरांना जरी ते दाखवत नसतील तरी सुद्धा मला असा अनुभव आहे की गुरुजी म्हणून निवृत्त होत असताना अगदी सेवेच्या पहिल्या दिवसापासून ते आज शेवटच्या दिवसापर्यंतचा पट त्यांच्या काल दिवसभरात म्हणा किंवा काल रात्रभरात म्हणा, ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्यांनी उभं केलं, ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्यांचा स्पर्श झाला, जे विद्यार्थी यशस्वी झाले आणि जे नाही झाले पण ते आपल्या पायावर उभे आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांचा म्हणजे शुभेच्छा त्यांच्या सोबत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असे गुरुजी लाभणं आपल्या आयुष्यावर एक वेगळी छाया असते. योग्य वेळी योग्य शिक्षक मिळणं हा एक मोठा भाग्य योग समजावा असं प्रवीण दवणे म्हणतात. आणि गुरुजी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आपल्या आयुष्य घडवताना असतो. आणि असेच आपल्या सगळ्यांसोबतचे अनुभवी, सगळ्यांसोबत दिलखुलास असणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून जात असताना म्हणजेच पुढील त्यांची सेवा तर ते भविष्यात त्यांच्या अनेक कलागुण आहेत. विशेष म्हणजे बघा, निवृत्तीनंतर काय करायचं हेच काही लोकांना कळत नाही. का? छंद नसल्यामुळं. एक तरी छंद असला पाहिजे आणि जेणेकरून पुढच्या आयुष्यामध्ये त्या छंदाचा उपयोग छान जगण्यासाठी होतो. गुरुजी म्हणून काम करत असताना बऱ्याच गोष्टी त्यांना करता आल्या नाहीत, पण त्या येणाऱ्या काळात नक्कीच ते करणार आहेत. राहून गेलेल्या गोष्टी त्यांना त्या करता येणार आहेत, कारण त्यांच्याकडे असलेले कलागुण, त्यांचे असलेले छंद आणि त्यांच्याकडे असलेलं एक व्हिजन या सगळ्या बळावर त्यांनी भविष्यातल्या बऱ्याच गोष्टी पाऊलखुणा त्यांनी जपलेल्या आहेत आणि त्या पाऊलखुणावर ते चालणार आहेत. त्यांच्यासाठी आज आपण सगळेजण शुभेच्छा देण्यासाठी इथं जमलेले आहोत. या सगळ्या सोहळ्यामध्ये किंबहुना मागील काही चार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जर सरांसोबत वागताना माझ्याकडून काही त्यांचा एखादा शब्द गेला असेल सरांकडं, मी जास्तीचा एखादा शब्द बोललो असेल तर अगदी प्रत्यक्षपणाने मोठे मनाने मी त्यांची क्षमा मागतो. यदा कदाचित ते जातानाच आज निरोप म्हणण्यापेक्षा सेवापुरती सेवा करतानाच त्यांनी आपला लहान भाऊ समजून आम्हा सर्वांना आमच्याकडून काही झालेल्या चुका असतील त्यासुद्धा इथंच आम्हाला बोलून माफ कराव्यात आणि पुढील त्यांच्या जीवनासाठी मी शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, असे गुरुजी लाभणे हे आपलं खरोखर भाग्य आहे असं मी समजतो. आणि या ठिकाणी मला प्रास्ताविकपर बोलण्यासाठीची संधी दिली त्याबद्दल मी यांचे धन्यवाद मानतो.